ला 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 ला. हम्म, हम्म, हम्म. <laughs> बाई ग, हम्म, आवाज तर चांगलाच आहे ना बाई आपला. तर एकदा सारेगामापा ट्राय करू का? नाही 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 नाही, आता या वयात काय मला शोभणार आहे का सारेगामापामध्ये जायला? <laughs> चला बाई, सारेगामापा नाही तर आपल्या आपल्या घरीच बोलून घ्यायचं, त्याच्याने काय फरक पडतोय? फक्त आपल्याला दुसऱ्यांना ऐकवायचं नाहीये, आपल्या स्वतःसाठी बोलून घ्यायचं बाई गाणं आणि आपल्याला ऐकून घ्यायचं. <laughs> ही आयडिया चांगली आहे हा.
बाई ग मम्मी, काय एकटी एकटी हसतेस ग बाई? हा काय एकटी एकटी एवढी बडबडतेस? काय झालं का? काही खुशखबर आहे की काय ग बाई? आजी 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 आम्ही आलो आजी.
बाई ग, हा माझे लाडू कधी आले ग बाई तू? काय ग बाई आशा, काय फोन नाही काय नाही, अचानक आले का ग बाई तू? फोन करून सांगायचं की काय? हा मम्मीला फोन करून सांगायचं ना आम्ही येतोय असं. हा माझी शोना ग बाई.
अरे मम्मी आता झालो बाई, आणि तू काय एकटी एकटी गाणे बोलत होती आणि नुसती एकटी एकटी हसत होती?
काय नाही ग बाई, सहज बोलत होती मी. आज माझा मूड चांगला होता म्हणून, आणि तुम्ही आले तर आता तर मी जास्तच खुश आहे बाया. चला या इकडे बसा. चल बेटा उमा, इकडे येऊन बस माझ्या मांडीवरती, चल इकडे.
नाही नाही आजी, मी चालले चिकूजवळ खेळायला, तुम्ही बसा दोघं जण.
हा जाय बेटा जाय, चिकू जवळ जा.
बाई ग मम्मी, दहा वाजून गेले आणि तुमच्या घरात एवढा पसारा पडलेला आहे. मी बघ, मी तर सगळं आवरून सावरून दहा वाजेपर्यंत इथं तुमच्या घरी तर पोहोचून पण गेली. तुझी सुनबाई काय बी करते ग बाई?
तिलाच माहिती बाई काय करते आणि काय नाही. आता तर आंघोळ बिंगोळ झाली असेल तिची आणि आता तयारी करत असेल. तयारी करायला पण तिला एक दीड तास लागतो. सकाळी पण लवकर उठत नाही आणि दहा वाजेपर्यंत आंघोळ वगैरे करून तेव्हा ती सव्वा दहा वाजेपर्यंत बाहेर निघते बाई.
बाई ग, सव्वा दहा वाजेपर्यंत ती बाहेर निघते तयारी करून फक्त ते पण. आणि कधी ती घराच्या आवरते ग आणि कधी ती स्वयंपाक करून तुम्हाला जेवायला देते ग बाई. बघ तू, तू किती बारीक झालेली स्वतःला बघितलं का तू? तुला लवकर जेवायला देत नाही का ती? तुला बोलता नाही येत का ग बाई?
आता काय सांगायचं बया, माझ्या करमच्या कथा अशा आहेत, तुला आता काय ऐकवू? चल आता तुला सांगूनच देते. तिला जर दोन शब्द पण जरी बोलली मी तर लगेच तो तुझा मोठा भाऊ तो तीस मार खान, तो लगेच येतो मला भांडण करायला. तो अशी का बरं बोलली, तशी का बरं बोलली.
अगं मग मला सांगायचं ना, तू ऐकूनच घेते का त्यांचं? ती काम करत नाही काही नाही, लवकर पटापट जेवायला देत नाही आणि वरून तो तुला बोलतो का अजून? बायकोचा बैलोबा झालेला आहे तो पण. हा त्याला बघावं लागेल मला. तू सांगत पण नाही का ग बाई मला? फोन लावून सांगायचं ना, फोनवरच त्याला चमकून दिलेलं असतं मी आतापर्यंत, पण तू काहीच सांगत नाही. तू पण अशीच आहे, जाय तिकडे, तुला पण असंच पाहिजे.
जाऊ दे ग बाई, काय त्यांच्या नांदी लागते ग बाई तू पण.
काय जाऊ दे बाई गो, तुला काय सांगू, मी तर सकाळची चार वाजेची उठलेली असते आणि घराचे सगळे काम पण मीच करते. आणि ते शेतात जातात माझे सासूबाई आणि सासरे बुवा आणि तुझे जावाई, त्यांना सगळ्यांना मी डबा पण करून देते. आठ वाजेपर्यंत माझे सगळं आवरून होऊन जातं बाई. आणि तुझ्या घराचं बघ, दहा वाजेपर्यंत तर काहीच नाही. तुझ्या घरात काय लक्ष्मी टिकणार आहे ग बाई? अगं बाई, घराचं काय स्वच्छता बिच्छता ठेवायचं काही माहिती आहे की नाही तुझ्या सुनेला?
जाऊ दे ग बाई, तिला काहीच माहिती नाहीये। आता तुला पण काय सांगायचं, उगाचच मीच करून घेतलेलं आहे माझ्या डोक्याला ताप। असं पटापट पटापट कामं करायचे तिला माहितीच नाहीये। आता तू बघ ना बाई तुझं, तू पाच वाजायची उठून सगळं आवरून सावरून आणि इथं पण पोहोचून गेले, तरी पण ती आली का बाहेर? तुझा आवाज तर येतच असेल तिला आतमध्ये। नुसती काम चोर आहे ग बाई ती, बाकीचे काम मला सांगते ती, मला कामे करावे लागतात।
बाई गो तुला काम सांगते ग बाई ती, आणि तू पण करतेस का ग? नको करत जाऊ तू, पडू देत जाय तिकडे, करेन ते करेन नाही तर बसून राहील. आपण आपलं आपलं बसून राहायचं आणि जेवायला मागायचं मस्त रुबाब मध्ये. अरे ताई कधी आला तुम्ही? <laughs> काय नाही हो वहिनी, आत्ताच आलो आणि येऊन बसले मम्मी जवळ गप्पा मारत. अहो तुमचाच विषय चालला होता, मम्मी किती तारीफ करत होती बरं तुमची, किती नावं काढते मम्मी तुमचं. माझी सून असं काम करते तसं काम करते, मला काहीच कामाला हात लावू देत नाही आणि असं पटापट पटापट काम करून घेते. हो का ताई? अहो ताई मला चांगलंच माहिती आहे, आई माझ्या काय तारीफ करत असेल तुमच्या जवळ, चांगल्या की वाईट मला सगळं समजतं आणि मला सगळंच माहिती आहे. बरं जाऊ द्या तिकडे, तुम्ही काय कामाने आला हो ताई? तुम्ही फोन नाही काही नाही केला आणि अचानक येऊन गेल्या म्हणजे काही काम असेल ना? काही नाही हो वहिनी, काही काम नव्हतं, पण त्या तुमच्या भावाला दोन दिवसाची ड्युटी होती ना तिकडे बाहेर गावाला, म्हणून चला म्हटलं एकटे काय राहायचं घरी, त्यापेक्षा आपण मम्मी जवळ जाऊ आणि दोन दिवस तिकडेच राहू, म्हणून मी निघून आली. बरं ताई चांगलं केलं चांगलं केलं इथं येऊन गेले तर. चला तुम्ही बसा, मी तुम्हाला ना चहा पाणी आणते. हा तुम्ही बसा. अरे मम्मी ही वहिनी तर काही पाया बिया पण पडत नाही बाई, एवढ्या दिवसाने आली मी घरी, माझी तर सोड पण तुझे तरी पाया पडायला पाहिजे ना बाई. मी असं नाही करत बाई, मी रोज सकाळी सकाळी माझे सासूबाई आणि माझे सासरे बुवा दोघांचे पाया पडते बाई, तेव्हाच माझ्या दिवसाची सुरुवात होते.
अगं ती कशाला पाया पडणार ग बाई, तिने जर आपल्या पाया पडून घेतलं तर तुझ्या कंबर दुखायला लागून जाणार. तसंच आहे तिचं, ती काही जर काम करते ना लगेच तिचा हात पाय कंबर डोकं सगळं दुखायला लागून जातं तिचं. तिला काय एवढं माहिती पाया बिया पडायचं का काय घरी आलेल्या पाहुण्यांचं, तिला नुसतं म्या म्या करायचं माहिती मांजर सारखं.
अहो ताई ही सवय तुमची अजूनपर्यंत गेलेलीच नाही का? नुसत्या चुगल्या करायच्या, जेव्हा पण यायच्या तेव्हा नुसत्या चुगल्या करायच्या.
अरे तायडी क्या आली तू?
अरे दादा आता आली मी, आणि आल्या आल्या बघ तुझ्या बायकोला कशी कबरेवर हात ठेवून माझ्या छातीवरती उभी ती. अरे नुसतं भांडण करायचं माहिती तिला, दोन शब्द काय बोलली नाही मी तर ती लगेच भांडण करायला उभी राहिली.
अगं काय झालं? आता आली तर शांत राहायचं ना आपलं आपलं. तू काही बोललं असेल म्हणून तर चिडली ना ती. आपण नाही काय बोलायचं, गपचप राहायचं आपलं आपलं.
हम्म मम्मी बरोबर बोलली होती मला, तू बायकोचाच गुलाम आहे, आमच्या सारखांचा ऐकत नाही तू, तिचाच ऐकतो तू पण. हा हो जाऊ द्या हो तिकडे, बोलू द्या ताईंना, त्या दोन दिवसासाठी आलेल्या आहेत आपल्या घरी, बोलू द्या त्यांना. जाऊ द्या तिकडे, बसा तुम्ही शांतवर बसा, मी सगळ्यांना चहा करून आणते. मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि कमेंट्स करा आणि आमचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.